श्री स्वामी समर्थांचे नऊ गुरुवारच्या व्रताचे नियम, पूजाविधी आणि व्रतकथा. साहित्य: ताटात हळद, कुंकू, अक्षता, तुपाचा दिवा, कापसाची दोन वस्त्र, स्वामींना पांघरायला भगवं वस्त्र, गूळ खोबरं, एक ताम्हण, तांब्या, पळी, अष्टगंध, जानवं, हिना अत्तर, उगाळलेलं चंदन, विविध फुलं, त्यामध्ये जास्वंद, चाफा, गुलाब, दुर्वा, बेल, एक जुडी तुळस आणि इतर फुलं ठेवावीत. या व्रताला कोणत्याही महिन्यातील गुरुवारपासून तुम्हाला सुरुवात करता येते. नवव्या गुरुवारी व्रताचं उद्यापन करावं. आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करूनच आपल्याला व्रताला प्रारंभ हा करायचा आहे. व्रत संकल्प फक्त पहिल्याच गुरुवारी करावा. त्यानंतर दुसरी गोष्ट, सूर्योदयाच्या वेळेस स्नान करून शुचिर्भूत व्हावं. दिवसभर उपवास करावा. दुपारी फलाहार व दूध, उपवासाला चालणारे पदार्थ खावेत. संपूर्ण पूजा झाल्यावर स्वामींना नैवेद्य दाखवून रात्री उपवास सोडावा. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे स्त्रियांचा मासिक धर्म तसेच सोहेर सुतक आल्यास व्रताचरण करू नये, उपवास मात्र करावा. जेवढ्या गुरुवारी अशा कारणांमुळं व्रताचरण करता न आल्यास तेवढे अधिक गुरुवार करून नऊ गुरुवारची संख्या पूर्ण करून त्या पुढील गुरुवारी उद्यापन करावं. अति महत्त्वाच्या प्रसंगी प्रवास करावा लागला तरी उपवास सोडू नये. दिवसभर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. मात्र हा गुरुवार गृहीत न धरता पुढील गुरुवारी व्रत करावं. चौथी गोष्ट म्हणजे व्रताच्या दिवशी एकादशी, महाशिवरात्री, अमावस्या आल्यास फक्त उपवास करावा. तो गुरुवार गृहीत न धरता एक गुरुवार एक गुरुवार अधिक करून त्यानंतर उद्यापन हे करावं. पाचवी गोष्ट म्हणजे शेजारी, नातेवाईक, मित्रमंडळी यांना सहकुटुंब सहपरिवार दर्शनाकरता बोलवावं.
सहावी गोष्ट, हे व्रत कोणत्याही जाती धर्मातील स्त्री पुरुषांना आणि मुलामुलींना करता येतं. सपत्नीक केल्यास अधिक उत्तम. त्यानंतरची सातवी गोष्ट म्हणजे पूजेकरता सुपारी, फळं उत्तम प्रतीची असावी. फुलं, अगरबत्ती, धूप सुवासिक असावं. दिवा हा शुद्ध तुपाचा असावा. आठवी गोष्ट म्हणजे रात्री भजन, गायन, कीर्तन यापैकी कार्यक्रम हे ठेवावेत. नववी गोष्ट म्हणजे व्रताच्या दिवशी तसंच उद्यापनाच्या दिवशी दर्शनार्थ येणाऱ्या प्रत्येक स्त्री पुरुषांना या पोथीची एक एक प्रत सप्रेम भेट म्हणून द्यावी. त्यानंतर दहावी गोष्ट म्हणजे नऊ गुरुवारचं व्रत पूर्ण होईपर्यंत रोज कावळ्याला दहीभात ठेवावा. मुंग्यांना चिमूटभर साखर ठेवावी. गाईला चारा घालावा. कुत्र्याला पोळी द्यावी. गरिबाला शिजलेलं अन्न द्यावं. पूजा विधी कसा आहे ते आपण बघूया. व्रताला प्रारंभ करावयाच्या गुरुवारी सूर्योदयाच्या वेळेस स्नान करून शुचिर्भूत व्हावं. नित्याची देवपूजा आटपून घरातील देवासमोर एक नारळ विडा ठेवून दोन नागवेलीची पानं म्हणजेच खाऊची पानं, पैसा, एक सुपारी ठेवून नमस्कार करावा. वडीलधाऱ्या मंडळींनाही नमस्कार करावा. पूजेला प्रारंभ करावा. त्यानंतर जमिनीवर चौरंग ठेवून सभोवती हळदी कुंकू वापरून रांगोळी काढावी. मध्ये स्वस्तिक काढावं. त्यावर चौरंग ठेवून भगवे अथवा पिवळे वस्त्र अंथरून मध्यभागी वडाचे पान पालथे ठेवून त्यावर गंधाक्षदा तुळशीपत्र ठेवून श्री स्वामी महाराजांची मूर्ती अथवा फोटो ठेवावा. वडाच्या पानाचा देठ हा भिंतीकडील बाजूस असावा. आपल्या उजव्या बाजूला चौरंगावर गंधाक्षता ठेवून त्यावर गणपती पूजनाकरता सुपारी ठेवावी. डाव्या बाजूला घंटा ठेवावी.
त्यानंतर चौरंगाच्या शेजारी समई लावावी. सुगंधी अगरबत्ती धूप लावावा. चौरंगावर एका बाजूला एक नारळ व पानाचा विडा हा ठेवावा. स्वतः आसनावर बसून कपाळी अष्टगंधाचा टिळा लावावा. फक्त पहिल्या गुरुवारी उजव्या हातात गंधयुक्त अक्षता, पळीभर पाणी, तुळशीपत्र घेऊन आपल्या इच्छित कार्याचा संकल्प हा करावा. संकल्प करताना असं म्हणावं, मम आत्मनः श्रुतिस्मृतिपुराणोक्तं फल प्राप्त्यर्थं मम सकल कुटुंबिनां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्याभिवृद्धार्थं पुत्रपौत्र संततिवृद्धी अप्राप्त लक्ष्मी प्राप्त्यर्थं प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थं आदित्यादि सकल ग्रह पीडा शांतार्थम एवं सकल कामना सिद्धिद्वारा धर्मार्थम मोक्ष फलम प्राप्त्यर्थम श्री स्वामी समर्थ देवता पूजनम एवं व्रतकथा श्रवणच करिष्ये असं म्हणून हातातील पाणी ताम्हणात सोडावं. हे जमत नसेल तर तुम्ही तुमचा संकल्प हा मराठीतून तुमच्या बोलीभाषेत करू शकता. गणपतीचं ध्यान करून ओम गम गणपतये नमः एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात असा मंत्र म्हणून गणपती पूजनाकरिता मांडलेल्या सुपारीवर एक पळी पाणी अष्टगंध मिश्रित जल अर्पण करून घ्यावं. सुपारीला चंदन लावावं. हळदी कुंकू वाहून दुर्वा, लाल फुलं, बेल, कापसाचे दोन वस्त्र, जानव्ह, अक्षदा अर्पण करून नमस्कार करावा. धूप दीप अगरबत्ती दाखवावी. तुपाचा दिवा ओवाळावा. गूळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा दाखवावा. त्यानंतर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असे म्हणून गणपतीला नमस्कार करावा. तर त्यानंतर घंटा वाजवावी. घंटेला हळद, कुंकू, अक्षदा, गंध, फुलं अर्पण करून अगरबत्ती, धूप दाखवावा. दीप ओवाळून घंटा वाजवावी. नमस्कार करावा. तर अशा प्रकारे हे व्रत पूर्ण करावं.